सर्वप्रथम नाही सरांना विनंती करते की आपण मार्गदर्शन करावं.
छत्रपती संभाजीनगर येथील महाराष्ट्राची उद्योग भरारी या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मंत्रिमंडळातील ज्येष्ठ सहकारी, ज्यांनी तब्बल एक तास मी यायच्या अगोदर बॅटिंग केली, ते सन्माननीय अब्दुल सत्तारभाई, कार्यक्रमाला उपस्थित जे होते ते अतुल सावे साहेब, कराड साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, सगळ्यांची नावं आता घेत नाही. आणि उशीर होऊन देखील उपस्थित असलेले सर्व उद्योजक, व्यापारी, सामाजिक क्षेत्रातील
अभिलाष
मान्यवर सर्व मंडळी, बंधू आणि भगिनींनो, सत्तार साहेब, आज माझ्यासमोर प्रसंग असा उभा राहिला की अमरावतीवरनं मी इकडे यायला निघालो.
काय म्हणतात?
माझा विमानाचा टेक ऑफ बरोबर पाच वाजता होता. साडेचार वाजता अमरावतीच्या एअरपोर्टला मी पोहोचलेलो होतो. परंतु पायलटच्या मनात काय आलं, मला म्हणाला आम्ही विमानच उडवणार नाही. शेवटी त्याला मी कायदेशीर बाबी देखील सांगितल्या, अरे बाबा तुम्हाला कार्यक्रमाला दिल्लीतनं अप्रुव्हल दिलेलं होतंस, तरी त्यांनी सांगितलं की मला छत्रपती संभाजीनगरला जाता येणार नाही. पण मी देखील तेवढाच जिद्दी आहे. मी सव्वा तीनशे किलोमीटरचा रस्त्यावरनं प्रवास करून सत्तार साहेब तुम्हाला भेटायला इथं पोहोचलो आणि समृद्धी महामार्गावरनं एकशे साठ न गाडी कशी चालते हे देखील बघितलं. आणि छत्रपती संभाजीनगरच्या सगळ्यांना कळलं असेल की महायुतीतला प्रत्येक मंत्री हा कुठच्याही संकटावर मात करू शकतो. आणि म्हणून अब्दुल सत्तार साहेबांना सांगितलं, आज तुम्ही टेस्ट मॅच खेळा, मी आल्यानंतर ट्वेंटी ट्वेंटी खेळतो. पण सत्तारभाई तुम्हाला देखील धन्यवाद देतो, व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना धन्यवाद देतो आणि उपस्थित राहिलेल्या सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद देतो. आणि जास्त वेळ काही मी तुम्हाला तुमचा घेणार नाही. सत्तारभाईंनी सांगितलं की आल्यानंतर मी काहीतरी दिलं पाहिजे, पण सत्तारभाई मी देऊनच इकडे आलोय. बावन्न हजार कोटीचे प्रकल्प छत्रपती संभाजीनगरला मागच्या आठ ते दहा दिवसापूर्वी या मराठवाड्यासाठी मिळालेले आहेत. आपल्याला स्किल सेंटर दिलंय, ज्या ठिकाणी आरो नव्हते त्या आरो देखील आरो देखील देण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी मिळून केलाय.
आणि एक मात्र नक्की आहे की या अडीच वर्षामध्ये महाराष्ट्र जो औद्योगिकदृष्ट्या मागे गेलेला होता, जो तीन नंबरला होता, चार नंबरला होती, आमची परकीय गुंतवणूक तीन नंबरला होती, ती माननीय एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली आता एक नंबरला आलेली आहे. हे देखील सांगताना मला मनापासूनचा आनंद होतो. मागच्या तीन महिन्यामध्ये पंच्याहत्तर हजार कोटीची फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये झाली. त्याचवेळी गुजरातला दहा हजार पासष्ट कोटीची झाली आणि त्याचवेळी कर्नाटकमध्ये आठ हजार साठ कोटीची झाली. तीन वर्षापूर्वी ही दोन राज्य आपल्याला कोसो मैल मागं टाकून पुढे होती, परंतु या तिघांच्याही नेतृत्वाखाली आता आपण बाकीच्या राज्यांना कोसो मैल मागं टाकून पुढे आलेलो आहोत. आणि उद्योग मंत्री म्हणून माझा शब्द आहे की महाराष्ट्र आता औद्योगिकदृष्ट्या कधीही मागं जाणार नाही. हे तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या सहकार्यानं केलेली आम्ही मेहनत आहे. आज अडीच वर्ष काम करत असताना मला असं वाटतं की छत्रपती संभाजीनगरला आठ ते दहा वेळा मी आलो आणि इथे आल्यानंतर मी अनेक वेळा ऐकलं की मागचे उद्योग मंत्री या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, तरी देखील ते उद्योजकांना भेटायचे नाहीत. अरे ते का भेटायचे नाहीत, कशासाठी भेटायचे नाहीत, या खोलात मला जायचं नाही. जर वेळेवर आलो असतो तर स्पष्ट सगळं सांगितलं असतं, पण आता रात्री अडीच तास उशीर झाल्यानंतर या गोष्टी सांगणं गरजेचं नाही. परंतु त्यांनी काही काम केलं नाही म्हणून सत्तार साहेब आपल्याला गुवाहाटीला जावं लागलं आणि गुवाहाटीला गेल्यामुळेच मी उद्योगमंत्री झालो, हे देखील मला नम्रतापूर्वक या ठिकाणी सांगितलं पाहिजे. पण उद्योगमंत्री झाल्यानंतर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना असू दे, जी वर्षाला चार ला चार हजार लाभार्थी करायची, ते आम्ही दोन वर्षामध्ये पस्तीस हजार लाभार्थी केले. ही आमची कार्यक्षमता आहे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली. छत्रपती संभाजीनगर हा उद्योग क्षेत्रामध्ये विकसित झाला पाहिजे ही इथल्या उद्योजकांची कायमस्वरूपी मागणी होती आणि ती अडीच वर्षामध्ये आपण पूर्ण करू शकलो. कारण बावन्न हजार कोटीचे प्रकल्प आल्यानंतर त्याला जी इकोसिस्टम जनरेट होणार आहे त्याचा फायदा सगळ्या स्थानिकांना होणार आहे आणि इथली देखील बेरोजगारी दूर होण्यासाठी मदत होणार आहे. विश्वकर्मा योजना असेल, विश्वकर्मा योजना देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे. अमरावतीमध्ये पन्नास हजार लाभार्थी आहेत, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील तेवढेच लाभार्थी आहेत आणि याच्या निम्म्यापेक्षा जास्त बारा बलुतेदारांना आम्ही किट वाटप करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. आणि याची आम्हाला शाबासकी कोणी दिली तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्तीसाठी वर्ध्याला महाराष्ट्रामध्ये आले होते आणि त्यांनी देखील सांगितलं की या शासनाच्या माध्यमातून <clears throat> Vishwakarma योजनेमध्ये काम करणारं सगळ्यात सर्वोत्कृष्ट राज्य कुठचं असेल तर ते महाराष्ट्र राज्य आहे. परंतु हे सगळं सगळं काय आमच्यामुळे झालं नाही. जर याच्यामध्ये तुमच्यासारखे सगळे सकारात्मक दृष्टिकोन घेऊन वावरणारी लोक आली नसती तर याच्यामध्ये आम्ही देखील यशस्वी झालो नसतो, ही देखील मला पूर्ण कल्पना आहे. आणि म्हणून कदाचित लोकांना असं वाटत असेल की विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर आली म्हणून आम्ही फिरतोय.
परंतु एक वस्तुस्थिती मी आपल्याला सांगतो, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो फेक नरेटिव्ह सेट केला गेला तो संविधानाच्या बाबतीतला असेल किंवा मुस्लिम बांधवांना नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाल्यानंतर देश सोडावा लागेल अशा पद्धतीनं सेट केलेला फेक नरेटिव्ह असेल, असा उद्योग विभागामार्फतच्या दृष्टीनं होऊ नये यासाठी उद्योग मंत्री म्हणून आज सकाळी नागपूर, नंतर अमरावती आणि आता छत्रपती संभाजीनगरला मी पोहोचलेलो आहे आणि पुरावे तुमच्या समोर सादर केलेले आहेत. हा कार्यक्रम पुरावे सादर करण्याचा आहे. आज मला मनसेचे प्रमुख आदरणीय राजसाहेब ठाकरे देखील भेटले होते, मी त्यांची भेट घेतली. त्यांनी ज्यावेळी मला विचारलं की उदय तू महाराष्ट्रामध्ये उद्योग विभागाच्या कुठच्या कार्यक्रमासाठी फिरतोयस, तर मी देखील त्यांना सांगितलं की आम्ही तुम्ही तो लाव रे व्हिडिओ त्याची थोडीफार अंमलबजावणी आम्ही पण करतोय आणि आम्ही पुराव्यानिशी उद्योजकांना सांगतोय, पुराव्यानिशी जनतेला सांगतोय की अडीच वर्षामध्ये हा महाराष्ट्र जो मागे गेलेला होता तो उद्योग जगतामध्ये आता एक नंबरला आलेला आहे. आणि म्हणून सत्तार साहेब याच्यासाठी तुमच्या सगळ्यांची देखील मेहनत आहे, तुमच्या सगळ्यांचा पाठपुरावा आहे. सत्तारभाईंच्या देखील मतदारसंघामध्ये एम I D C आम्ही जाहीर केलेली आहे, त्याची देखील आम्ही अंमलबजावणी करतोय. अजून छत्रपती संभाजीनगरच्या जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी आम्ही एम I D C जाहीर केली, त्या ठिकाणी देखील नवे नवे उद्योग उद्योग उभे राहतील. परंतु मला आपल्या सगळ्यांना एक हात जोडून विनंती करायची आहे की ज्या शाश्वत सरकारनं शाश्वत विकास केलेला आहे, म्हणजे जिवंतपणाचा विकास केलेला आहे, त्या सरकारला देखील आशीर्वाद देण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून स्वीकारली पाहिजे. आज इन्सेंटिव्ह वाटप आम्ही केलं. सत्तारभाई, मी अभिमानानं सांगतो की महाराष्ट्रातल्या एक तरी उद्योजकानं उठून असं सांगावं की वर्षभरामध्ये जो दहा हजार कोटी रुपये मी इन्सेंटिव्ह वाटला त्याच्यासाठी कोणाला एका इंडस्ट्रियलिस्टला तरी एनटी चेंबरमध्ये बोलवलंय काय, असं जर झालं असेल तर मी राजकीय निवृत्ती घ्यायला तयार आहे. शेवटी उद्योजकांना त्यांचे न्याय हक्क मिळवून देणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आज ऑरिकचे संचालक या ठिकाणी बसलेले आहेत आमचे मलिक नेर साहेब, त्यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं या परिसरामध्ये काम केलेलं आहे. भुमरे साहेब जरी नसले तरी भुमरे साहेबांचे देखील अनेक प्रश्न सोडवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. या सगळ्याचा परिपाक काय, तर इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये महाराष्ट्र राज्यानं एम I D सीत क्रांती केली आणि ही क्रांती रस्त्यांमध्ये असेल, पाण्यामध्ये असेल, घनकचऱ्याच्या प्रकल्पामध्ये असेल, इव्हन पोलीस स्टेशन देखील बांधून देण्याचा प्रयत्न एम I D C मार्फत केला. लाईटचे प्रश्न सोडवणं ही महावितरणची जबाबदारी जरी असली तरी ते महावितरणचं सबस्टेशन बांधण्याचा निर्णय देखील आम्ही एम I D सीने घेतला. हे ऐतिहासिक काम एम I D सीने केलं. आज जगाच्या पातळीवरचे चांगले उद्योजक आणून या संपूर्ण महाराष्ट्रातल्या तरुणांना ट्रेनिंग देणारं आशिया खंडातलं एक हजार कोटी रुपये खर्च करून जर ट्रेनिंग सेंटर कुठे होत असेल तर आमच्या ते नवी मुंबईला होत आहे. जेम्स अँड ज्वेलरीचा प्रकल्प जेम्स अँड ज्वेलरीचा पार्क हा विश्वातला सगळ्यात मोठा पार्क जर कुठे होत असेल तर तो महाराष्ट्रामध्ये होतोय. आणि म्हणून महाराष्ट्रातनं कुठचाही प्रकल्प गेला नाही. गडचिरोली सारख्या जिल्ह्यामध्ये गडचिरोलीला उद्योगनगरी बनवण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेतला आणि मला सांगताना आनंद होतोय की गडचिरोली जिल्ह्याचं नाव आता नक्षलिस्ट जिल्हा म्हणून नाही तर उद्योगनगरी जिल्हा म्हणून ओळखला जाईल. एवढ्या पंच्याहत्तर हजार कोटीचे प्रकल्प त्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आणि त्याची कामं देखील सुरू झाली. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की ज्या सरकारनं अहोरात्र मेहनत घेऊन बंद असलेल्या सगळ्या पॉलिसीज तुमच्यासाठी आणल्या त्या सरकारला आपण आशीर्वाद द्यावेत. सत अब्दुल सत्तार साहेब, तुम्ही ज्या पद्धतीनं तुमचे सगळे विभागाचे कार्यक्रम राबवत आहेत ते देखील महाराष्ट्रासाठी अतिशय महत्वाचे आहेत. मला असं वाटतं की उद्योग विभागाचं प्रेझेंटेशन करत असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं देखील प्रेझेंटेशन केलं असेल, केलं ना? कदाचित उद्या मुंबईमधनं टीका होऊ शकते की उद्योग विभागामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे प्रेझेंटेशन का केलं? मी मनोगत संपवत असताना त्याचं देखील कारण या ठिकाणी सांगतो. या योजनेसाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. हे पैसे ज्यावेळी महिला भगिनींच्या पर्समध्ये येतील त्यावेळी त्याचं काही फिक्स डिपॉझिट होणार नाही. ते कुठेतरी हॉटेलमध्ये येतील, कुठेतरी मेडिकल स्टोअरला जातील, कुठेतरी दुकानामध्ये जातील, कुठेतरी फिल्म बघायला जातील. हे सगळे पैसे जे आहेत ते उदाहरण जर सांगायचं झालं, एखाद्या महिला महिलेला जर आजार असेल आणि तिनं जर गोळ्या घेतल्या तर त्या गोळ्यांचा धंदा होईल मेडिकल स्टोअरवाल्याचा, पण धंदा ह्याचा देखील होईल की ज्यानं गोळ्या बनवल्या. आणि गोळ्या बनवणारा कोण आहे तर तो उद्योजक आहे आणि तो आमच्या फार्मा इंडस्ट्रीमध्ये मोडतो. म्हणून माझी लाडकी बहीण योजना जी मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतनं झाली त्या शेहेचाळीस शेहेचाळीस हजार कोटीचं रोटेशन जे आहे ते उद्योगांमध्येच फिरलं जाणार आहे. आणि जे नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न आहे पाच ट्रिलियन डॉलरचं, त्याच्यामधलं महाराष्ट्राचं स्वप्न आहे एक ट्रिलियन डॉलरचं, ते पूर्ण करण्यामध्ये या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा देखील फार मोठा खारीचा वाटा राहणार आहे. हे आपल्याला कळावं आणि महाराष्ट्राला कळावं यासाठीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचं प्रेझेंटेशन आपण या ठिकाणी केलं. एवढा उशीर होऊन देखील आपण या ठिकाणी थांबला त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. चिट्यांवर चिट्या येतात, काय बघितले नाहीत. अब्दुल सत्तार साहेबांनी सांगितलं की जाताना काहीतरी देऊन जा आणि एक चिठी दिली, त्याच्यावर त्यांनी असं लिहिलेलं आहे की Walunj M I D C एरियामध्ये सीसी कॅमेरे हे लावलेच पाहिजेत आणि एक पोलीस स्टेशन अडीच तास उशीर झाला त्याचं प्रायश्चित्त काहीतरी घेतलं पाहिजे. म्हणून अब्दुल सत्तार साहेबांनी सांगितलेली दोन्ही कामं उद्योग मंत्री म्हणून आजच मंजूर झाली अशी जाहीर करतो. आणि इथे आर ओ असतील, आमचे बांधकाम विभागाचे असतील, त्यांनी देखील लवकरात लवकर पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये हे एस्टिमेट मंजुरीला माझ्याकडे पाठवावं आणि त्याच्या पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये त्याचं पोलीस स्टेशन पण साहेब दोन मागण्या म्हणजे एक दोन मागण्या म्हणजे एक मागणी होती सीसीटीव्हीची आणि दुसरी मागणी होती पोलीस स्टेशनची. या दोन्ही मागण्या मी मंजूर केल्या असं जाहीर करतो. आणि जाता जाता मला खात्री आहे की मी आता जी मागणी त्यांच्याकडे करेन ते देखील तुम्ही मंजूर कराल. आपण जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. आम्हाला सीसीटीव्ही नकोच आहेत, आम्ही जे देऊ शकत नाही ते तुम्ही द्या. पोलीस स्टेशन आम्ही दिलेलं आहे, आता पोलिसांसाठी दोन गाड्या, दोनच गाड्या तुमच्या डीपीसी मधनं द्या, जेणेकरून माझा उद्योजक आहे हा सुरक्षित एम I D C मध्ये राहील. अब्दुल सत्तार साहेबांनी सांगितलं की उद्योजकांचं रक्त शोषण्याचा प्रयत्न जर कोण खटमल जळू करत असेल किंवा एखादा डास करत असेल त्याचा परफेक्ट कार्यक्रम करण्याचा निर्णय अब्दुल सत्तार साहेबांनी घेतलेला आहे. त्याबद्दल अब्दुल सत्तार साहेब तुम्हाला मनापासून मी धन्यवाद देतो. आणि दोन चार ज्या काही गाड्या आमच्या पोलिसांना लागणार आहेत त्या देखील तुम्ही दिल्या असं अब्दुल सत्तार साहेबांच्या वतीनं मी जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनपूर्वक धन्यवाद मंत्री. स्वीकार करावा. बंजारा आर्ट क्लस्टर लातूर, ताबडतोब आपण यायचे आणि या ठिकाणी काही लाभार्थींचाही सन्मान सन्माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते होणार आहे. या ठिकाणी सीएमईजीपी अंतर्गत बंजारा आर्ट क्लस्टरच्या वतीने हा सन्मान साहेबांचा होतोय.
हॅलो हॅलो.
सुंदर अशा या काही वस्तू बंजारा आर्ट क्लस्टर तर्फे साहेबांना भेट म्हणून देण्यात येत आहेत. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. गर्दी नसली तरी उद्योगातले दर्दी इथे आहेत. महाराष्ट्राची उद्योग भरारी या कार्यक्रमामध्ये येस चारच लाभार्थी आहेत इथे. त्या चार लाभार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान मंत्री महोदयांच्या हस्ते होणार आहे. सर्वप्रथम मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम अर्थातच सीएम ईजीपी या कार्यक्रमाअंतर्गत अभिमन्यू माफ करा अभिलाष जिंतूरकर परभणी येथून आलेले आहेत आणि त्यांनी पेपर प्रोडक्शनचा त्यांचा बंजारा आर्ट क्लस्टर थोडं जलद गतीने काम करायचंय आपण. चला बंजारा आर्ट क्लस्टर लातूर, थोडं फास्ट. लाभार्थ्यांचा सन्मान व्हायचा आहे इथे अजून.
चला, सीएमईजीपी अंतर्गत अभिलाष जिंतूरकर, परभणी, पेपर प्रोडक्शनचा प्लांट आहे, पन्नास लाखाचा लाभ. येस येस सीएमईजीपी तर्फे अभिलाष जिंतूरकर, परभणी. या ठिकाणी दुसरे लाभार्थी आहेत श्रीमान रवींद्र मसलकर, जालना येथून मिनरल वॉटर प्लांट बेचाळीस लाख रुपये चे हे लाभार्थी आहेत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमांतर्गत. तसेच महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र एमसीईडी यांच्याद्वारे raising and accelerating M S M E performance मध्ये लाभार्थी प्रमाणपत्र स्वप्नील कुलकर्णी, स्वप्नील कुलकर्णी आणि सोमीनाथ जाधव. स्वप्नील कुलकर्णी, सोमीनाथ जाधव, सोमीनाथ जाधव. टाळ्या जरा जोरदार येऊ द्या प्लीज. धन्यवाद. या ठिकाणी मसिया संघटनेच्या वतीने मसियाचे अध्यक्ष चेतनजी राऊत आणि मसियाचे मेंबर्स सन्माननीय उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांचा सत्कार करत आहेत. या ठिकाणी मी सन्माननीय सोनाली मुळे मॅडम यांना, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांना विनंती करते की आपण कृपया आभार प्रदर्शन करावं. सन्माननीय सोनाली मुळे मॅडम.
महाराष्ट्राच्या उद्योग भरारी या संभाजीनगर येथे आयोजित कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे, त्यात प्रामुख्याने अब्दुल सत्तार सर जे संभाजीनगरचे पालकमंत्री आहेत, त्यानंतर अतुल सावे सर मंत्री गृहनिर्माण, त्यानंतर भगवत कराड सर राज्यसभा सदस्य, कल्याण काळे सर लोकसभा सदस्य, मॅसिहाचे प्रेसिडेंट चेतन राऊत साहेब, सीएमआयचे प्रेसिडेंट अर्पितजी, सिनियर इंडस्ट्रियलिस्ट राम भोगलेजी, वाळुंज इंडस्ट्रियल असोसिएशनचे श्री वसंत वाघमारेजी, त्यानंतर मलिक नेर सर, माझे बाकीचे सर्व सहकारी, विविध आठ जिल्ह्यांमधनं उपस्थित असलेले मोठ्या प्रमाणावर उपस्थित असलेले माझे उद्योजक, विविध योजनांचे उपस्थित असलेले लाभार्थी, माझे विविध सर्व्हिस सेक्टर्समधले जे सी ए असतील, डॉक्टर्स असतील किंवा बार असोसिएशनचे सदस्य असतील, आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहण्याबद्दल मी आपले उपकार्यकारी अधिकारी मराठवाडा रिजनच्या या नात्याने मनपूर्वक आभार मानते.